चलेगी नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
एनवायरनमेंट के कंजर्व करने uh, we, are, we are here to protest and we are here that our, uh, our voice reaches the
अशा या अतिशय महत्वाच्या धर्माच्या आम्ही तोडणार. अरे दहा वर्षाचा असो नाही ऐंशी वर्षाचा असो, खून खूनच आहे त्याला.
महापालिकेने महापालिकेचं असं म्हणणं आहे, हे वृक्ष जर दहा वर्षाच्या आत असतील किंवा दोनशे वर्षाचे असतील तर महापालिकेने यांना काय जन्माचा दाखला दिला आहे का? महापालिकेने काय यांचा वृक्षांचा आधार कार्ड बनवलेला आहे का? मग कशावरून हा दहा वर्षाचा आहे का वीस वर्षाचा आहे, दोनशे वर्षाचा आहे, कशामुळे सांगता? हे तपोवनातलं एक पण वृक्ष तुटणार नाही, हे जसं आहे तसंच राहील. तरी नाशिकचं प्रदूषण दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे हे वातावरण निर्मिती करणारे वृक्ष यांनी तोडू नये.
चलेगी नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
झाडे वाचवा, तपोवन वाचवा, झाडे वाचवा, झाडे जगवा, झाडे जगवा, झाडे जगवा, झाडे जगवा, झाडे जगवा, झाडे जगवा,
झाडे जगवा, झाडे जगवा, झाडे जगवा, झाडे जगवा, झाडे जगवा. सुंदर नाशिक, हरित नाशिक,
सुंदर नाशिक. झाडे जगवा, झाडे जगवा, तपोवन वाचवा, झाडे जगवा. हरित नाशिक, सुंदर नाशिक, हरित नाशिक, सुंदर नाशिक, हरित नाशिक, सुंदर नाशिक, हरित नाशिक, सुंदर नाशिक. झाडे जगवा, झाडे जगवा, जोरात आवाज येऊ द्या सगळ्यांना. झाडे जगवा, झाडे जगवा, झाडे जगवा, झाडे जगवा, झाडे जगवा, जगवा, झाडे जगवा, झाडे जगवा, झाडे जगवा, झाडे जगवा.
हे जे तपोवन आहे, ही वनभूमी आहे, इथे ही रामाची भूमी आहे. इथे रामाचं वास्तव्य होतं, इथे सीतामय्याचं वास्तव्य होतं, इथे हनुमानाचं वास्तव्य होतं.
उचला.
आणि इथे
NASHIK महानगरपालिकेने सतराशे अठराशे झाडांवरती या पद्धतीने फुले फुल्या मारलेल्या आहेत तपोवनमध्ये आणि येणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती साधुग्राम इथे बनवायचा आहे आणि त्यासाठी त्यांनी वृक्षतोड इथे करायचं ठरवलेलं आहे. याच्यासाठी त्यांनी ऑब्जेक्शन मागवले होते, परंतु ऑब्जेक्शन मागवताना त्यांनी जी प्रक्रिया फॉलो केली त्याच्यामध्ये क्लिअर दिसतंय की त्यांना फक्त आणि फक्त कमीत कमी ऑब्जेक्शन यावं आणि कमीत कमी विरोध व्हावं आणि त्यांना सर्रासपणे हा जो भूखंड आहे हा पूर्ण सपाट करायचं आहे या पद्धतीने त्यांनी केलं. लेखी फक्त त्यांनी अर्ज मागितले, ऑनलाईन मेल जे आलेले त्याचा आम्ही कॉग्निझन्स घेतलं नाही, आज घेणार नाही अशा पद्धतीचं त्यांचं म्हणणं होतं. काल करिश्मा नायर यांनी ज्या पद्धतीने खुलासा केला तो देखील दिशाभूल करणारा आहे. जेवढ्या वेळा आम्ही पंचवटी विभाग असेल, महानगरपालिका असेल, आम्ही अधिकाऱ्यांशी बोलायला गेलो की नेमकं तुम्ही काय करताय, फुली मारली म्हणजे नेमकं काय करणार आहे, तेव्हा तिथे कोणीच नव्हतं, कोणी उत्तर देत नव्हतं. आम्ही बघू, जनसुनावणीला या, ऑब्जेक्शन घ्या या पद्धतीने ते सगळं म्हणत होते. तेव्हाच जर त्यांनी उत्तरं दिली असते तर आम-, आमचं पण कन्फ्युजन झालं नसतं, लोकांचं पण कन्फ्युजन झालं झालं नसतं. पण हे सगळं करत असताना सुद्धा करिश्मा नायर जे पद्धतीने म्हटले की दहा वर्ष जुनी झाडं आम्ही फक्त काढणार आहोत, ते या पद्धतीने म्हटलं की बाबा काल आलेला जो गवत आपण उपटून बाहेर फेकतो, काँग्रेस जसं आपण उपटून शेतातून बाहेर फेकतो, या पद्धतीने दहा वर्ष जुनी झाडं म्हणजे काय, तुम्ही बघा पूर्ण मोठा कॅनोपी या ठिकाणी बनलेला आहे, पूर्णपणे सावली आहे, इतकं सुंदर वातावरण इथे आहे आणि हे सगळं तोडण्याचा घाट मनपाने केलेला आहे. आणि इथे क्रॉस जे आहे ते फक्त या दहा वर्ष जुन्या झाडांवरती नाहीये, तर अनेक कुंभमेळे बघितलेले झाड आहे, म्हणजे करिश्मा नायर यांच्यापेक्षा दुप्पट वयाचे असलेले जे झाड आहेत त्याच्यावरती पण फुल्या मारलेले आहेत. चिंचाचे झाड आहेत, याच्यामध्ये पिंपाचे झाड आहेत, असे जे इंडिजिनस प्रजाती आहे या सगळे झाड झाडं आहेत. आपल्याला माहिती आहे की बिबट्यांचे हल्ले किमान दोन ते तीन होत आहेत रोज नाशिक शहरामध्ये, अतिशय मध्य भागात होत आहेत. त्या व्यतिरिक्त प्रदूषण प्रचंड वाढलेलं आहे, पावसाचं जे आहे ते अनियमित झालेलं आहे, तापमान वाढलेलं आहे, तापमान एक्स्ट्रीम झालेलं आहे. हे सगळं असताना आपले लंग्स जे आहे त्याला आपल्याला सेव्ह करावं लागेल. आम्ही आमची अशी मागणी आहे की इथून इथून एकही झाड तोडता कामा नये. तुम्हाला साधुग्राम बनवायचं आहे, राहण्याची व्यवस्था करायची आहे. साधू संत अनेक वर्ष पिढ्यानपिढ्या झाडांच्या खालीच राहत आलेले आहेत. सिमेंट आणि कॉन्क्रीटमध्ये कोणताच साधू राहत नाही. कृपया याची नोंद घ्यावी आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्या. एकही झाड आम्ही तुटू देणार नाही.
एकूण किती झाड कापणार?
सतराशे अठराशे झाडांवरती क्रॉस यांनी लावलेले आहेत. आता त्याच्यातले नेमकं किती कापायचे आहेत, काय करायचे याचं उत्तर आम्हाला थेट मिळालेलं नाहीये. जेव्हा जनतेचा उद्रेक वाढला, जनतेने प्रश्न विचारायला सुरुवात केली, तेव्हा काल खुलासा आला की आम्ही सगळे कापणार नाही. पण तरी आमचा या प्रशासनावरती अजिबात भरोसा नाही. ज्या पद्धतीने ते मॉडस ऑपरेंडाई अ, वृक्षतोडीची ज्या पद्धतीने पूर्ण प्रशासन अ, अवलंबतोय, इम्प्लिमेंट करतंय, त्याच्यावरून अजिबात त्यांच्यावरती भरोसा ठेवता येणार नाही. एकवीस तारखेला जी जन जनसुनावणी होणार आहे त्याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे आमची बाजू मांडू आणि आमची आमचं म्हणणं आहे की जनसुनावणी तुमच्या चार भिंतीच्या आत तुमच्या महानगरपालिकेमध्ये घेऊ नका, इथे या तपोवनमध्ये आपण जनसुनावणी घेऊ. इथे येऊन तुम्ही बघा किती झाडं आहेत आणि काय आहे. आणि मी सांगतो की अधिकाऱ्यांनी येऊन इथे एकदा स्वतः येऊन पाहणी करावी, त्यांना स्वतःला सुद्धा वाटणार नाही की आम्ही इथे झाडं कापायला पाहिजे.
याच्यामध्ये कुठे नाशिककर आहे?
आज झाडं खरं तर महापालिकेकडनं प्रस्तावित ही वृक्षता तोड होणार आहे, याच्या विरोधात तुम्ही आंदोलन करताय, नेमकी काय मागणी असणार आहे या
एक अधिकारी नाशिकचा नाही, एक मंत्री नाशिकचा नाही, एक इथले आमदार याच्यात लक्ष घालत नाही. आणि माझं नाशिक, माझं तपोवन,
खरं तर
झाडांसंदर्भात तुम्ही आज अनोखं आंदोलन?
माझं हे रामाचं गाव, माझी ही वनवरलाई उद्ध्वस्त करायला निघालेले आहे.
खरं तर नाशिक महानगरपालिकेकडनं अठराशे ते एकोणीसशे झाडं तपोवनामधले तोडण्याचा एक नोटीस आली, परंतु आम्ही सर्व पर्यावरणवाद्यांनी काही मुद्दे या ठिकाणी उपस्थित केलेले आहे.
नाशिककर हे सरकारला नाही. या झाडावर हातोडा हा आमच्या कलेवर हातोडा, आमच्या
सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे तपोवन हे सांस्कृतिक आणि ऐतिहासिक मूल्य आहे. ना तपोवन हे नाशिकची प्राचीन ओळख आहे आणि तप आणि वन यावर आधारलेलं आहे. पर्यावरण जे जे नुकसान होऊन कुठलाही कुंभमेळा या ठिकाणी साजरा होऊ शकत नाही. महानगरपालिका म्हणते की दहा वर्षाच्या आतील झाडे आम्ही तोडणार आहोत, परंतु झाड तोडण्याचं वय हे निकष नसू शकतं. आज तुम्ही या ठिकाणी बघता की या ठिकाणी सगळ्या फुल्या मारलेले झाडं आहेत, हे एका ठिकाणी एकटवलेले आहेत आणि जेव्हा याची कटिंग होईल तेव्हा ही जमीन पूर्णपणे बक्कल होणार आहे, उघडी होणार आहे आणि यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास देखील होणार आहे. तपोवन या ठिकाणी अनेक ऋषीमुनी येऊन गेले, साधू संत येऊन गेले, रामदास स्वामी या ठिकाणी आले, अनेक ऋषी, जनार्दन स्वामी, राष्ट्रसंत जनार्दन स्वामी यांनी इथं तप केलेलं आहे आणि या भूमीत तप केलेलं आहे. आणि या भूमीतली जर झाडं आपण काढणार असू तर हा हरित कुंभमेळा कसा होऊ शकतो? म्हणून आमची अशी मागणी आहे की तुम्ही जे काही कुंभमेळ्याचा जे काही विकास करणार आहात त्याचं ग्रीन डिझाईन तुम्ही संपूर्ण नाशिककरांसमोर ठेवलं पाहिजे. कारण कुंभमेळा हा मुळात गोदावरीचा उगम झाला आणि इथे जे काही अमृत कण पडले त्यामुळे होतोय आणि अमृतकण हे खऱ्या अर्थाने पर्यावरणाचे द्योतक आहेत आणि पर्यावरणाचा ऱ्हास करून असं कुंभमेळा होत असेल तर त्या ठिकाणी महानगरपालिकेने, प्रशासनाने यावरती विचार केला पाहिजे. यासाठी आमची अजून दुसरी मागणी आहे की तुम्हाला जो काही विकास करायचा आहे तो पर्यावरण तज्ञांना समावेश करून, एनजीओ ला समावेश करून, विविध नागरिकांना समावेश करून, त्याच्यानंतर अधिकाऱ्यांनी हे सगळं मतपरिवर्तन करणं गरजेचं आहे. आम्हाला अशी एक माहिती मिळाली की आम्ही नाशिककरांनी ज्या काही ऑनलाईन तक्रारी त्या ठिकाणी त्या मेलवरती पाठवल्या गेल्या तर त्या ठिकाणी सांगितलं गेलं की आम्ही फक्त लेखी तक्रारी फक्त स्वीकारणार आहोत. या डिजिटल इंडियामध्ये प्रधानमंत्री जे डिजिटल इंडिया सांगतायत आणि जनसेवक म्हणतात, हे अधिकारी स्वतःची हुकुमशाही कशी करू शकतात, हाच एक आम्हाला प्रश्न पडलेला आहे. आणि आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो की ज्या काही ऑनलाईन तक्रारी आपल्यापर्यंत पोहोचल्या त्याचा देखील आपण विचार केला पाहिजे आणि जी सुनावणी आहे ती सगळ्यांना एकत्र करून या ठिकाणी घेतली पाहिजे, सगळ्यांचा विचार या ठिकाणी एकत्र करून या ठिकाणी घेतली पाहिजे आणि तपोवनामध्ये वृक्षतोड ही थांबली पाहिजे.